जनता न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत आहे. माय बाप सरकार राजेगाव येथील जिल्हा परिषद शाळेचे बंद पडलेले वर्ग तात्काळ सुरू करण्यात यावे, अन्यथा या विरोधात सर्वसामान्य लोक रस्त्यावर उतरणार. राजेगाव येथील जिल्हा परिषद शाळा वाढवण्यासाठी राजेगाव येथील गेल्या कित्येक महिन्यापासून शाळा कमिटी तसेच सर्वसामान्य तळागाळातील गोरगरीब लोक प्रयत्न करत आहेत. जिल्हा परिषद शाळेला एकोणीसशे पंचेचाळीसची मान्यता असून ती इयत्ता सातवीपर्यंत होती, परंतु मध्यंतरी काळात विद्यार्थी अभावी सहावी सातवीचे दोन वर्ग बंद पडलेले आहेत. आता आपल्या पाल्याच आणि गावच हित लक्षात घेऊन शाळा व्यवस्थापन समिती आणि नागरिक आपले पाल्य मोफत शिक्षण घेतील हा विचार करून शाळा पुन्हा पुनर्जीवित करण्याचे प्रयत्न करत आहेत. या शाळेत कूलर बसवण्यात आलेले आहेत, सौर पॅनल उभारण्यात आलेले आहेत, फिल्टर पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. चार ते पाच लाखाचा कॉम्प्युटर लॅब लोक वर्गणी करून उभारण्यात आलेला आहे. शाळा वाढीसाठी मोठे प्रयत्न सुरू आहेत. प्रायव्हेट शाळेत आपल्या मुलांना शिकवणे सोपे नाही. एकदा का जिल्हा परिषद बंद पडल्या की हे प्रायव्हेट शाळेवाले भरमसाठ फीस वाढवतील. धनदांडगे लोक प्रायव्हेट शाळेत आपल्या मुलांना भरमसाठ पैसा भरून शिकवतील, परंतु तळहातावर पोट भरणारांच काय? या सगळ्या गोष्टींचा विचार करून ही शाळा पुनर्जीवित करण्यात यावी म्हणून आपल्या कार्यालयात पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु अद्याप काही हालचाली झालेल्या नाहीत. तात्काळ मान्यता मान्यता देऊन या शाळेला पुनर्जीवित करण्यास सहकार्य करावे, अन्यथा या विरोधात मोठ्या प्रमाणात रस्त्यावर विरोध केला जाणार आहे. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.